शुभ सकाळ मंडळी. तर आम्ही इलो असो मुंबईक. पाठचा बॅकग्राऊंड बघून तुमका लक्षात इलाच असतात. आणि मुंबईक मुंबईकरांसाठी काय काय बॅट आणले ते उघडल्या, ते त्यांका देऊया आणि दाखवूया. तुमका सुद्धा दाखवते. लाडू तर तुम्ही बघलाच मी केले ते, कापा पण बघलास. आणि काय आणलं नाही बघूया. घरच्या गावच्या बागेतली लिंबा आणि चिकू
गावण्याचं पीठ
स्पेशल कापा. उघडा उघडा. आता आमचे फूड एक्सपर्ट टेस्ट करून सांगतले कशी झाली ती.
कोण फूड एक्सपर्ट?
तुम्ही आणि कोण? अरे हा ह्या राहुला. आणि ह्या आवळा कॅन्डी मी बनवलेले, ती आवळ्याचं ज्यूस बनवलेले सांगितलेले ना, त्याची कॅन्डी आहे ती पण थोडीशी आणले. आणि सगळ्यात महत्त्वाचे लाडू. लाडू पहिले खाऊन सांगा कसे झाले ते, कारण सगळे लाडू बारा वाजेपर्यंत जाग्यावर मी बनवले असे. हो झाले ना, आम्ही मस्तच करतो सगळे.
मस्त.
तर ह्याच्या आधी वाटे घालूचे आहेत सगळे, काय तुमका नाही आणू आणताना एकत्र आणले तर त्याचे वाटे करू गं. कोणा कोणा काय चार चार काढून नको ना मित्रांका तुमच्या लाडू पण चार चार तसेच घाला.
हवेत तर होय.
चार लाडू चार कापा आणि लिंबा मस्त झालीत. पण ही झालीत खूप, पण याचो काय तर लोणच्याक बिंच्या काय उपयोगाचे नाही. लोणचा लोणचावाली पण झाली आहेत लिंबा, नाही पण जास्त नाही लागलीत ना होती कागदीवाली.
जाड साल ना. नाही थोडी.
आणल्या नाहीत त्या दिवशी अगदी बाजारातली आणते ना.
येता देतला असं.
नाही ते हिला फक्त आत्याला आणि
हा.
एक रावला जमतला.
अजून एक घाला राहणार त्याच्यात एक अजून. खाणारो माणूस तसो येता त्यांचो
हम्म?
त्यांचो माणूस येता खाणारो.
ठेव.
हो थांब जरा, हे भरणार मग जावा. दुसरी केलंय ना गुळाची, ती येऊन त्याशी खाल्ल्यान गावा मिळत नव्हते म्हणून, पण तशी गोड लागणार नाही त्याच्यासारखी. ताईन केल्यान ते पण तसे जात. आवळे होत ना नेऊया महिंदा आता परत.
एवढे मोठे मोठे आवळे आलेत, बाप रे, एवढं मोठं मोठं चाळीस रुपये वगैरे आहेत.
कसे हय कसे आहेत ते? पण ते पण ते खाऊन हायब्रिड ना बरे असतात तसे काय तसं नाही, एवढे मोठे होत म्हणून सांगतात म्हणजे ना, असं काय करतात.
अगं आवळो तो आवळो आहे, हायब्रिड आणि काय नाही.
कसे किलो काय विचारलेलात काय?
दुसरे विचारलं, चाळीस रुपये किलो सांगलेलं.
काय बोलतास?
हम्म.
आपल्याकडे किती होतो?
शंभर रुपये. एक रुपया कमी नाही.
मुंबईत सगळं स्वस्त मिळतं. मग जाताना आवळे नेऊया. मी सुद्धा लाडू खाऊक नाही असे, मी पण खाऊन. आणि काय थंय थोडे चार फक्त आजी आजोबांका काढून ठेवले, बाकीचे घेऊन येलो आम्ही.
हम्म.
काही करत बसलो नाही पॅकिंग. माका पण खूप आवडतात लाडू, मस्त. एका मुटला म्हणतो तो, म्हणजे मुटल्याचे लाडू.
हम्म.
एकान कमेंट केला ना, मी नुसतं फोटो टाकले, पोस्ट केले ना, की मुटले मुटली ती, मुटले ते, म्हणजे मुटला आपल्याक मुटला ह्याचा माहिती ना, म्हटलं मुटला मुटला काय मुटल्याचे लाडू म्हणते. तर मंडळी आता काय आरामच आराम असा. मुंबईला का आठ दिवस आराम, फक्त खायचा प्यायचा झोपायचा आणि फिरायचा. तर काय काय फिरायचा तो बघूया. तर मंडळी वाजले हत दुपारचे अडीच आणि आत्ता मी झोपान उठलोय आणि जेवलोय. जसं तुमका म्हटलंय मुंबईत आरामच आराम. तर तसं आरामाचा विषय नाही, कारण रात्री ट्रेनमध्ये काय झोप नाही झालेली व्यवस्थित, तर त्याच्यामुळे झोपलो. आणि जेवण काय होता दाखवतो. पोहे नाश्ता केलेलो, वहिनीने मस्त जेवण बनवलेलं आणि दाखवते. पुलाव एकदम मस्त टेस्टी वालो आणि छोले, भाजी पण होती मेथीची, समुद्र मेथीची, आणि भाकरी. असं मस्तपैकी जेवण झालेला. आणि आता संध्याकाळचं काय प्लॅन हा बघूया, कारण आज असा क्रिसमस आणि इकडे मुंबईत बऱ्याच ठिकाणी भरपूर लाइटिंग, भरपूर मोठा सेलिब्रेशन असता. तर क्रिसमस सेलिब्रेट करणं वगैरे असलो का हेतू नाही, पण पोरग्यांका जरा दाखवूक मेळटली मजा मुंबईची काय. तर त्याच्यामुळे संध्याकाळी असंच काहीतरी जातलो. आता थोडा जरा झोपेचो मन गेलो नाही असा, थोडा वेळ फ्रेश झालो काय संध्याकाळी आम्ही जातलो, तर तेव्हा पण तुमका दाखवते की आम्ही कुठे कुठे जातो, मस्त फिरतो मॉलमध्ये. आणि मला हात धरायला
तुला पण धरायला पाहिजे.
म्हणजे जीव माझो असो थरथरा माहिती आहे ह्याच्यावरसून चढताना. आता आता मी वायच रवाक लागलाय तरी माझ्या छातीत धडधड पायरे संपा सर. डेंजर कामा मुंबई म्हणजे असा धरूक कोणतरी होया बाबा हातात. संपले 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 संपले.
चला.
कृपया ध्यान दें, अंधेरी पश्चिम के लिए ट्रेन प्लेटफॉर्म क्रमांक दो पर प्रवेश करने वाली है. Attention please.
Andheri पश्चिम कडे जाणारी गाडी प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर.
नाही जागा बसायला. अनय कसली गाडी ग? अवनीच्या भाषेत थंडीची गाडी.
थंडी गाडी, थंडी थंडी.
थंडीची गाडी. कुठे जाते?
लोअर मालाड काहीतरी.
मालाड, मालाड इन्फिनिटी मॉल ना? हा,
जावा जावा, तुमचाच काढा एक.
जावा जावा जावा.
जा तिकडे उभी राहा. काढ फोटो काढ, फोटो काढायला कठीण आहे परिस्थिती.
मुंबईकरांना रांग करूक सांगायला लागणार नाही, फोटो काढू रांग लाग
मी म्हणायचे आयुष्यात गेला रांगेत, आयुष्य गेलं रांगेत.
जाय जाशात तडे गर्दी, जाशात तडे रांग. मेट्रोच्या लिफ्टला पण रांग, थंय पण रांग लागली. आता आमची लावली फोटो काढून टाका बोला बोला.
शिस्तप्रिय आहेत मुंबईकर.
आमच्याकडे इतकी गर्दीच नसता, रांग लावचीच लागणार आहे. असा मोकळा मोकळा मुंबईकर.
खाली काय नाही.
आम्ही शेपटासारखी जायत राहतो, तुम्ही चला आपली काहीतरी. काहीतरी ओळखीची दुकानांची नावं वरती वरती गेला काय ती काय दुकानाची नावं वाचूक येणार नाही अशी नावं असतली. किमती तर काय विचारूच नको वस्तू. काय हो, हे बंद म्हणजे बंदच राहणार ना, अर्धवट चालू नाही ना होणार?
काय कधी होतं मध्ये मध्ये चालू.
मग धडपडायला नाही होणार अचानक चालू झालं तर?
हा, कसं काय होणार?
काय? हा चल चल, आयफोन वाला आयफोन घ्यायचा आहे.
घेऊन टाक आता. काय करणार आहे मोठ्या दुकानात जाऊन?
आयफोन घ्यायचा आहे त्याला, आयफोन घ्यायचा आहे. पिगी पिगी बँक मधले पैसे घेऊ- घेऊन जाऊया, आयफोन घ्यायचा आहे मुंबईला आणि थार घ्यायची आहे.
हा.
म्हटलं तुका तेवढ्या पैशात थार येतली हा.
सगळं फिरून फिरून गेला.
हा ओ ओ घेऊया ड्रेस.
हो घे.
हा घेऊ.
यो काळ काळवलं घे.
काळो आलो त्याच्या बाजूचा बाजूचा बरं दिसतात.
हम्म तो बरो दिसतलो तुका. होय, तो बरो दिसतलो.
वेरो मोडा नावा काय रे बाबा बाबा बाबा. हे मस्त होतं हो त्याच्यापेक्षा. ओ हे मस्त रे बघा, हे झिकझिक वाले ना.
तेच आवडलं तिला.
अवनी एक तुला एक मला घेऊया.
ती बघ ती बघ.
डान्स करायला ठेवलंय, डान्स करायला लावलंय, करताय. कुठे गेली कुठे गेली?
हो, आपण सेल्फी काढूया तिच्याशी, सेल्फी काढूया.
जमला जमला.
वरती जाऊया.
किती वरती नेताय आम्हाला?
ये बाई, थर्ड फ्लोअरला
एक फिरूया ना इथे राऊंड.
ते जाऊया तो त्या रोलर कोस्टर त्याच्यात सांगतोय.
बघूया आधी जा.
पागल झालाय काय? दुसरं काहीतरी खेळ असणार तिथे.
होय होय.
हा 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 गेम वगैरे काहीतरी खेळा. ते त्या गाडीत नाही बसायचं.
पण आधी हात पकडायचा.
फुगे का बांधले असे की सोडणार आहे हे बघा, हे फुगे असंच बांधले. हे हे फुगे. Thank you. मागे आली तेव्हा पण सांगत होती हे घर पाहिजे मला म्हणून.
हा हा घेऊया आपण, चल.
छोटं घेऊया आपण, छोटं घेऊया चल.
पुढे गेला हा.
हा इथे गेम खेळलेली ते. हा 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 ते काय ते फुटबॉलचं काय खेळलेली.
काय इथे खेळलेलात ना गेल्या वेळी?
हा ते सांगत होती त्या दिवशी. दोन दोन
बाबा हात वरती करतोय खाली.
चिट्टू पिट्टू पिट्टू
अर्णवचं आवडतं ते बघ समोरचं, ते बरं आहे.
एन्जॉय राईड. तरी ठरव, एकानेच कशात तरी जायला मिळणार आहे.
छोटा बाबू झोपलाय बघ. अर्णव तुला बसूया. बसताय ना सगळे एकदम छोटे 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 कपडे. वाव, पुढे बघा तरी सगळे छोटे छोटे छोटे. बघ ना बाबूंचे कपडे किती कस मस्त वाटतात ते, क्यूट क्यूट. हात नाही लावायचा, मागे मागे मागे, हात नाही लावायचा. पाणी बाजूला घेतलं की बंद.
हे बघ, हे बघ, हे बघ.
मस्त ना? हो हो, आम्ही इथे गंमत बघतोय. पाणी सेन्सर वाले तो हात नेला की पाणी चालू होतं, काढलं की बंद. चला चला, ते पण घेतलं, झालं करून ती ना. असं नाही, असं. चलो चला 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 चला.
तुझा घोडा आहे ना, आपण जपायला तो उडता येत नाही, नुसता चालणारा घोडा आहे. बेटावर अडकून राहील, बेटावर अडकून राहील.
कोण दिसतायत बघ समोर, स्वामी बाप्पा दिसतायत बघ. नमो करा, नमो करा. हा बघ गणपती बाप्पा पण आहे. चला चल, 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 चल.
आम्हाला जेव्हा कळलं गुजरात आले, आम्ही दोघेही धावत इथे आलो.
बघितलं तरंगतायत, विचारत होतास ना रामाचे दगड तरंगतात की नाही, ते बघ तरंगतायत.
कसं काय?
राम शिळा बघ, ढकलले तरी तरंगतात बघ. तरंगले ना, घरी बघतोस ना दगड टाकून पाण्यात. काय मस्त असतात नाही मोठे मोठे, आपल्याकडच्या गावासारखे नाही ना.
तुला आणि तुला एक साधा आणतो, थांब जरा.
खावा मोठे वडू देतात एवढे.
तू हा पकड.
बोरिवली वजिरा नाका इथे आम्ही थांबलोय. गणपतीचं दर्शन करून इलो आणि आता खातो मस्तपैकी. बस इथून घरी ना, घरी आता कुठे जायचं?
कुठे जायचं?
आता घरी जायचं. आजचा दिवस संपला, कार्यक्रम संपला आणि पैसे पण संपले. चला,
<laughs> काय पैसे पैसे कोणाचे लागले आजच्या सगळ्या दिवसाचे?
दिवसाचा कोटा संपला.
आता उद्या उद्या कुठे जायचं?
हा, उद्या स्पेशल आहे तुमचं कोकणी माणसं.
उद्या कुठे जायचं? तर मंडळी खरोखरच आजचा दिवस संपलो. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. मुंबईतला दुसरा दिवस उद्या भेटूया. तोपर्यंत आजचा व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशाच छान छान व्हिडिओसाठी पूर्णब्रह्म बघत राहा.